नमस्कार मंडळी, मी आहे रोहिणी आणि Foody Rohiniमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण rava ladu recipe पाहणार आहोत आणि ही रेसिपी मला कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हीसुद्धा हे लाडू घरी नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडतीलसुद्धा आणि तुम्हाला बनवायला जमेलसुद्धा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर साहित्य पाहूया. तर ह्या वाटीने दोन वाटी रवा घेऊया, एक वाटी पिठी साखर तसेच अर्धी वाटी तूप घेऊया. आपण ह्या रेसिपीला तूपसुद्धा अगदी कमी वापरणार आहोत. तर गॅस पेटवलेला आहे आणि अगदी जाड बुडाची कढई गॅसवरती ठेवलेला आहे, जेणेकरून जो रवा आहे तो करपला नाही पाहिजे यासाठी. यानंतर कढईमध्ये एक दोन वाटी रवा टाकून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला तीन ते चार चमच तूप यामध्ये टाकायचं आहे आणि हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना आपण सारखं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून तो करपला नाही पाहिजे यासाठी. आणि गॅसची फ्लेम अगदी बारीक करायची. तुम्ही बघू शकता कशी ठेवलेली आहे मी गॅसची फ्लेम. यानंतर थोडं थोडं करून मी तूप टाकत आहे रव्यामध्ये आणि हा रवा अगदी सुगंध येईपर्यंत भाजून घेत आहे. आणि रव्याचा हलकासा चे कलर चेंज होतोय आणि सुगंधसुद्धा खूप छान येतोय हा रवा भाजताना. तर सारखा आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. कुठेही रवा खाली कढईला बुडाला चिटकला नाही पाहिजे यासाठी सारखा आपल्याला हा रवा मिक्स करतच राहायचा आहे. यानंतर परत एकदा दोन चम्मच तूप टाकूया आणि परत हा रवा भाजून घेऊया. तर परत एकदा हा रवा भाजून घेतेय. रवा खूप छान असा भाजला गेलेला आहे, सुगंधसुद्धा खूप छान असं दरवळत आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी पिठी साखर टाकायची आहे आणि तुम्ही श-, बघू शकता खूप छान हा रवा असा भाजला भाजलेला आहे. यानंतर एक वाटी पिठी साखर टाकून घेऊया आणि ते सुद्धा रव्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. तर साखरसुद्धा रव्यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे. यानंतर यामध्ये वेलची पूड टाकूया. ह्या वेलचीमध्ये मी थोडीशी साखर टाकून वाटलेली आहे, जेणेकरून वेलची जी आहे ती लवकर वाटली जाईल यासाठी. तर ते सुद्धा रव्यामध्ये छान असं मिक्स करून घेत आहे.
मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि थोडंसं गार करून घ्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनिट मी झाकण ठेवलेलं आहे. यानंतर काढून पाहूया. परत एकदा हे मिश्रण असं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. तर इथे मिक्स करून घेते आणि हा जो रवा आहे तो आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला रवा रव्याचे लाडू वळताना खूप छान इझी जाईल यासाठी. यानंतर इथे मी पिठी साखर जे वाटलं होतं त्याचंच ते भांडं आहे मिक्सरचं, तर त्यामध्ये मी हा रवा फिरवून घेते आणि तुम्ही बघू शकता खूप छान हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे लाडू वळण्यासाठी. यानंतर सगळं जे मिश्रण आहे ते मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. यानंतर तुम्ही बघू शकता हे असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर राहिलेले जे तूप आहे ते आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. ते व्यवस्थित असं मी फोडून घेतलेलं आहे. ज्या गुठळ्या वगैरे राहिलेल्या आहेत त्या मी थोडंसं असं हातानेच असं फोडून घेतलेल्या आहेत आणि जे राहिलं होतं तूप ते सुद्धा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि अगदी असं पिठाचा असं मुटका होतो यासाठी ते आपले लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे रव्याचे जे मिश्रण आहे. यानंतर यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू बदामचे कापसुद्धा टाकू शकता. तर इथे मी मनुके टाकलेले आहेत आणि हे सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि ह्याचे लाडू वळून घेऊया. एकसारखे लाडू वळून घ्यायचे आहेत, गोल गरगरीत असे, आणि बनवायला अगदी इझी आहे. तुम्ही बघू शकता खूप इझिली हे लाडू वळले जातात. तर इथे एक एक करून सगळे लाडू मी वळून घेते आणि खायला अगदी टेस्टी झालेले, तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. आणि ही rava ladu recipe मला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हेल्दी खा आणि हेल्दी राहा.